झाला.
नाच तू तू पण नाच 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 नाच. या गेल्या तू तर आणि माझा देव गेला तर देवा आता आहे शेवटी ठेवला मला या.
Hello hello hello. आत्तापर्यंत झालेल्या या कार्यक्रमासाठी चंद्रकांत दत्ताराम कोतेरे यांनी निरोप दिला की मी इथे नाही आहे, मी लाईव्ह बघतोय. या कार्यक्रमासाठी माझ्याकडून दोनशे रुपये बक्षीस. आम्ही भारूड मंडळ त्यांचे आभारी आहोत.
तसेच सुरेश
हॅलो.
सुरेश भागोजी घडवले यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की भारूडचं सादरीकरण तुम्ही आज केलं तिकडे खूप छान, तुम्ही खूप साऱ्या जुन्या आठवणी आज तुम्ही ताज्या केलात, मंडळ त्यांच्या ते आभारी आहेत तुमचे. विश्वास सखाराम मोकल यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. ओवी वर्षा मुरलीधर बाईकर यांच्याकडून पाचशे पंचावन्न रुपये आलेले आहेत. वैशाली कांदळेकर यांच्याकडून दोनशे एक्कावन्न रुपये. रेश्मा रवींद्र डेरे एकशे एक्कावन्न रुपये. कलावती सदानंद बैकर एकशे एक्कावन्न रुपये. सचिन गडवले शंभर रुपये. सुनील चिचगरकर शंभर रुपये. मंडळीना रामकृष्ण हरी. सुदर्शन वजीरकर शंभर रुपये. मंडळीला रामकृष्ण हरी. केशव पवार शंभर रुपये. शार्वी सुहास काजारे शंभर रुपये. संतोष काजारे शंभर रुपये. जयवंत घडवले शंभर रुपये. खुशी घडवले पन्नास रुपये. रागिनी अंजरलेकर पन्नास रुपये. नवतरुणी विकास महिला मंडळ नारगोली पश्चिमवाडी दोनशे पन्नास रुपये.
नरेश घडवले शंभर रुपये, दत्तात्रेय जाधव पन्नास रुपये, रुद्र जयेश कदम शंभर रुपये,
हॅलो.
माही संदेश कदम शंभर रुपये, प्रदीप चांडवकर एकशे पाच रुपये, अलका जोशी एकशे दहा रुपये, नवीन नारगोलकर एकशे पन्नास रुपये, कलावती दत्ताराम पवार शंभर रुपये, विनया मोकल शंभर रुपये.
हॅलो हॅलो.
तसेच आपले छोटे गायक समर्थ यांच्यासाठी किसन तोरणकर यांच्याकडून शंभर रुपये, महेश वजीरकर यांच्याकडून शंभर रुपये, शंकर पांढरे यांच्याकडून पन्नास रुपये, जयेश वजीरकर यांच्याकडून शंभर रुपये, आरोही तोरणकर यांच्याकडून पन्नास रुपये.
हॅलो. दक्ष प्रवीण मोकल यांच्याकडून शंभर रुपये, सपना सुनील घाडे यांच्याकडून शंभर रुपये. आम्ही आपले आभारी आहोत. कोणी दिला होते? हां. त्याचप्रमाणे अन्वी निलेश कातरुडे यांच्याकडूनही शंभर रुपये. आम्ही आपले आभारी आहोत. हाय संतोष तयार आहे? संतोष. हाय. सुंदर मासे जाते ग फिरते बहुतेक, ओया गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओया गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. ओया गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे हो, प्रपंचाचे नेटे हो. जीव शिव दोन्ही खुंटे हो, प्रपंचाचे नेटे हो. लावून पाची बोटे हो तू ये रे बा विठ्ठला. लावून पाची बोटे हो तू ये रे बा विठ्ठला. तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा.
विठ्ठला. लावून बाजी बोटे हो तू ये रे बा विठ्ठला. लावून पाची बोटे हो तू ये रे बा विठ्ठला. बारा सोळा गळणी अवघ्या जमल्या कामिनी. बारा सोळा गळणी अवघ्या जमल्या कामिनी. ओव्या गाऊ बैसोनी तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ बैसोनी तू ये रे बा विठ्ठला. तू ये रे बा विठ्ठला. तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ बैसोनी तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. सत्वाचे आनंद ठेविले पुण्य हो वैरिले. सत्वाचे आनंद ठेविले पुण्य हो वैरिले. पाप ते ओतून गेले रे बा विठ्ठला. पाप ते ओतून गेले रे बा विठ्ठला. तू ये रे बा विठ्ठला. तू ये रे बा विठ्ठला. पाप ते ओतून गेले रे बा विठ्ठला. हे हे पाप ते ओतून गेले रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा दिरहा तिसरा. सासू आणि सासरा दिरहा तिसरा. ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला.
Hello hello hello.
ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. तू ये रे बा विठ्ठला. तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला.
ओया गाऊ भंडारा तू ये रे बा विठ्ठला. जणीने जाते गाईले कीर्ती हो राहिले, जणीने जाते गाईले कीर्ती हो राहिले, थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला. थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला. तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला. थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओया ओया गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओया गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. ओया गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओया गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल. अब ब ब काय मी करू देवा रे देवा, कोणाला सांगू? विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो. अब ब ब देवा रे देवा, काय मी करू कोणाला सांगू? विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो. अब ब ब अब ब ब काय मी करू, कोणाला सांगू, देवा रे देवा. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. अरे झालं काय तुला?
अरे बाबा इंचू चावला, इंचू.
तू मरायला गेला होतास कुठं?
अरे तिथं बसलो होतो, इंचू चावला.
अरे मग त्या बायकांच्या जायचा कशाला?
अरे बाबा तुमचा प्रोग्राम होता म्हणून बघित होतो, इंचू चावला.
हा हा बरोबर, मग चावणार चावणार तुला. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन. अब ब ब ब अब ब ब ब देवा रे देवा काय मी करू, अब ब ब ब देवा रे देवा. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. अरे बाबा आता करायचं काय?
काहीतरी करायला तर पाहिजेलच.
अरे पंदिरकरांकडे जायला पाहिजे
हो हो हो, त्यांच्याकडे घेऊन चला मला.
का?
अरे बा ते उतरतील तरी.
उतरतील काय?
हो औषध हाय, ते जालिम औषध देतात, जालिम औषध देतात बाबा.
त्यांच्याकडे औषध आहे? बरं बरं जालिम, बरं बरं.
ब ब ब ब
काम क्रोध हा विंचू चावला, तव घाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालला. अब ब ब ब अब ब ब ब काय मी करू, देवा रे देवा. अब ब ब ब काय मी करू, विंचू देवा रे देवा. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. अरे भावा हे बघ, अरे ते पंधरीकर काय घरात नाहीत.
काय घरात नाही?
हा अरे डॉक्टरकडे गेला पाहिजे.
अरे माझा जीव जाल पण डॉक्टरकडे गेला पाहिजे.
हो बरं जाऊया काय?
जाऊया.
मनुष्य इंगळी अति दारुण, हा मनुष्य इंगळी अति दारुण, मजा नांगा मारिला तिन.
अति दारून पुढं म्हणून तीन मारला काय मला?
हा सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची.
असं आहे काय?
अब ब ब काय मी करू, देवा रे देवा. अब ब ब काय मी करू, देवा रे देवा. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. या विंचवाला उतारा, तमो गुण मागे सारा, सत्व गुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरेल जर जरा. अब ब ब ब काय मी करू, देवा रे देवा. अब ब ब ब देवा रे देवा. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. विठ्ठल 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 विठ्ठल.
हा, केळीच्या पानाने पानाच्या फुलाने, केळीच्या पानाने पानाच्या फुलाने पालखी सजावले, पालखी सजावले आता गावदेवी बसवले, पालखी सजावले आता गावदेवी बसवले. केळीच्या पानाने पानाच्या फुलाने पालखी सजावले, केळीच्या पानाने पानाच्या फुलाने पालखी सजावले, पालखी सजावले गावदेवी बसवले, पालखी सजावले आता गावदेवी बसवले. आ निरोप पाठवा पंढरपुरा, पंढरपूरच्या विठुरायाला, आयाव म्हणावा दर्शनाला. आ केळीच्या पानाने पानाच्या फुलाने पालखी सजावले, केळीच्या पानाने पानाच्या फुलाने पालखी सजावले, पालखी सजावले आता गावदेवी बसवले, पालखी सजावले आता गावदेवी बसवले. जास्त झालं. आ निरोप पाठवा जेजुरीला, जेजुरीच्या खंडेरायाला, आयाव म्हणावा दर्शनाला. आ केळीच्या पानाने पानाच्या फुलाने पालखी सजावले, केळीच्या पानाने पानाच्या फुलाने पालखी सजावले, पालखी सजावले आता गावदेवी बसवले, पालखी सजावले आता गावदेवी बसवले.
आ निरोप पाठवा कोल्हापुरा, आ कोल्हापूरच्या लक्ष्मी आईला, आयाव म्हणावा दर्शनाला. आ केळीच्या पानाने पानाच्या फुलाने पालखी सजावले, केळीच्या पानाने पानाच्या फुलाने पालखी सजावले, पालखी सजावले आज गावदेवी बसावले, पालखी सजावले आज गावदेवी बसावले.
रंजना रमेश जाधव यांच्याकडून हजार रुपये आले आहेत. ते यूट्यूबला लाईव्ह आपला कार्यक्रम बघत आहेत. खूप सुंदर असा कार्यक्रम चालू आहे. चंद्रकांत कोतेरे यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. गंगाबाई चिचगरकर शंभर रुपये, निलेश रायकर पन्नास रुपये,
बेटा पुंडलिका, ए बेटा पुंडलिका,
मयूर पिंपळकर पन्नास रुपये, कृतिका महिला मंडळ नारगोली पूर्ववाडी दोनशे रुपये.
बेटा पुंडलिका, अरे बाबा तुझ्या आईची इच्छा झाली रे काशी यात्रेला जायची, कुठे हा गेला?
आलो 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 बाबा, आलो आलो आलो. हा
हो माझी पण झाली इच्छा.
बाबा काय बोलताय?
हा अरे बाबा आईची इच्छा झाली काशी यात्रेला जायची.
तुमची काशी यात्रेला इच्छा जायची इच्छा झाली, आता कशाला काशी काशीला जाताय?
होय होय अरे बाबा तिला इच्छा आहे सकुला माझ्या.
आव सकुला, बरं बरं.
हो
अगं आई,
बोला बाबा बोला.
अगं एवढं आता आता एवढं चालता येत नाही रे, आता कुठे काशीला जायचा?
झालं मग चालता येईल चांगलं तिकडे गेल्यावरती.
तिकडे गेल्यावर चांगलं चालता येईल. बरं बरं, बघतो बघतो मी. हा मी जरा माझ्या माघारणीला विचारून बघतो, तिला सांगायला पाहिजे ना.
हो हो बोल. हो बाबा तिला सांगायला पाहिजे, नाही तर ती मला मग शिव्या देईल रे बाबा.
हो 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 हो.
हो नाही तर मग ती नको ते मला वाटोला बिटोला करून टाकील ती. तेवढं काय करू नको, पण तुझ्या बायकोला बोलून घे.
अगं ये कारभारने,
त्याच्या बायकोला त्याचा वाटला नको करू.
ये माघारणे, ये ये लवकर ये.
अगं हे बघ,
कारभारी, मला कशाला तुम्ही बोलवलं?
अगं तुला बोलवली म्हणजे काय माहिती आहे, आई बाबांना काशीला जायचं आहे.
काय झालं? काय बोलताय तरी काय?
हो हा, मग आता काय करतो माहिती आहे, मी त्यांना घेऊन जातो.
हा मग काय करताय तुम्ही? जाताय?
हा,
नाही बाई, नाही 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 नाही, मी एकटी नाही राहणार.
तुला काय वाघ खातं एकटीला राहायला?
हो, एवढ्या या अरण्यामध्ये हे आपलं एकटं एक घर आणि मी एकटी राहू?
हा हा हा, मग काय आलं,
बिल नाही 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 मला नाही जमणार ते.
तुला माझ्याबरोबर यायचंच आहे.
मला यायचंच आहे तुमच्या बरोबर.
बरं बरं, हे बघ, पायी चालत जायचं आहे.
हा पायी.
अगं हे बघ, आता काय माहिती आहे, चालत चालत जायचं आहे.
हा काय? हा
चला आई बाबा, आपण चालत चालत जाऊया.
चला.
हा
जरा सावकाश सावकाश चाला, पण काशी लवकर आली पाहिजे.
हो हो
हा, अगं ये पाठीकडून.
अहो धणी, आता काय सांगू तुम्हाला,
हा, काय झालं? तुझं पाय दुखले, ते म्हातारे चालतात त्यांचे पाय दुखले नाहीत. आता मग काय करू?
मी सांगते, मी तुमची लाडकी ना.
हो अगदी उत्तम. मग काय लाडकीच.
हा मी सांगते तसे तुम्ही करा ना.
हा चष्मा कधीपासून लागला तुला?
अहो
हा
धणी, मी सांगते तशी करा.
हा, काय करू? ए लांबून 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 लोक बघतात. हा
तुम्ही ना असं करा, आई बापांच्या गळ्यामध्ये दोरी बांधा आणि मला खांद्यावर घ्या ना.
हा हा, काय शहाणी आहेस तू? अगं ही लोक हसतील नाही काय मला?
नाही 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 नाही, माझा हा हट्टच आहे.
तुझा हट्ट आहे, मग बायकोच्या हट्टा पुढं काय जमणार नाही ना.
हो हो नाही नाही, मला पाहिजे, मी मला तसंच करायचं आहे.
बरं बरं, बघतो बघतो मी. हा जमतंय काय? दोरी वगैरे पाहिजे ना कुठेतरी. आई बाबा जरा थांबा.
हा हो हो बा थांबतो.
बघितली?
तो थांबाय सांगतोय. अगं तू भैरी आहेस, थांबाय सांगतोय तो.
पुढं पुढं काय पुढे?
बाबा काय माहिती आहे काय, आता ही वाट जोरात पुढं पुढं आहे ना, तुम्हाला जरा डोक्यावर भोर काळू मुलं आहे ना, म्हणून ही दोरी तुमच्या गळ्यात टाकून ठेवतोय.
हा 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 हो बरोबर आहे. माझ्या नको आईच्या, म्हणजे आई पुढे चालेल
अरे दो अगं दोघांच्या.
दोघांच्या. हा हा बरोबर आहे बरोबर.
हा
म्हणजे मी पुढे आलो. हा
हा,
कुठली काय म्हणतोय? हे दोरी कशाला आणली?
तो आपल्या गाल्यात टाकायला आपल्याला दिसत नाही आपण चालत नाही ना, पुढे पुढे चालणार नाही ना, वाटत काय खड्ड बिड्ड आहेत ना, मग पडू ना, मग पडल्यावरती आपली ती रशी लगेच खेचील तिकडं.
घ्या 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 घ्या.
भरपूर बोललास, भरपूर बोललास, थांबा.
तुम्ही बोला बोला बरोबर बरोबर.
हा
हा
मी दमले.
अरे बाबा एवढी नको, अरे
अरे अरे हो
असा काय करतोस?
काय झालं?
काय करतो कुंडली बाबा?
काय नाही काय नाही,
काय नाही करत, काय नाही करत.
अगदी सोपी.
बाजार ते
आई काय होणार? आवलो आवलो, बरं बरं बरं,
एकदा ते सांगा.
हो बरोबर आला, मी बरोबर सांगतो,
बुडावून टाक म्हणा, बुडवून टाक.
नाही नाही बुडवून नाही टाकणार तुम्हाला, बरोबर नेणार.
बरोबर नेल तो. अगं पोरगा आहे तो आपला.
हा ए काय बोलतेस?
हा आता मला खांद्यावर घ्या ना.
तुला खांद्यावर घ्यायचं आहे?
हो.
मग काय आता माझी गेली. बरं ये बस. हाय आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्यावर, आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्या, पुंडलिकाने देवा आणले चंद्रभागे तेरे, पुंडलिकाने देवान चंद्रभागे तेरे.
पुंडलिकाने देव आणले चंद्रभागे तिरी,
पुंडलिकाने देवा आणले चंद्रभागे, पुंडलिकाने देवा चंद्रभागे तेरे.
चंद्रभागे तिरी. पुंडलिकाने देव आणले चंद्रभागे तिरी.
सावकाश सावकाश सावकाश. पुंडलिकाने देवा आणले चंद्रभागे तेरे, पुंडलिका देवा आणले चंद्रभागे तेरे. हो सावकाश सावकाश. हो अगं अगं ए ए ए ए
अरे बाबा, अरे बाबा,
अगं अगं
काय झालं तुम्हाला?
अरे बाबा इकडे ये. अरे बाबा सपू सपू मला वडीत नेते. अरे बाबा वडते. अरे वा सपूला एवढा.
ओ धनी, मी दमले.
दमले, काय झालं तुम्हाला?
अहो एवढी घाई करू नका.
अरे ह्या सकूला लय घाई झाली, मला वडीतच नेते.
होय काय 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 काय
धनी धनी मी दमले दमले, माझे पाय दुखायला लागले धनी,
अगं वळते स्टेशन मी खाली खाली पडलो. मी कुठे वळलो?
वा वा
माझे पाय दुखायला लागले आता दाबा.
खांद्यावर बसून म्हशीसारखी बसली होतीस.
काय बोलतोय?
हा
नाही नाही नाही, माझे पाय दाबा.
बरं हे बघ, हे आता तू गप्प बस.
हा हा
माझ्या आई बाबाचे सुद्धा पाय दुखतायत.
आईचं बाय.
हा हा
हा हा जरा तुम्ही आई बाबा जरा बसा, मी पण माझे दम टाकतो.
हा बस बस बस. काय म्हणतोय तो? बसाय सांगतोय आणि तुझे पाय बायकोला दाबाय सांगतोय. तुला बसाय सांगतोय तो. अगं काय बहिरी झालीस?
हा जरा दाबतो. हा आधी पहिला हा लोंढा काढून ठेवतो.
अरे बाबा ती बहिरी आहे.
हो माहिती आहे,
तिला सांगितलं चाय घे तर नाही बाबा म्हणते चावी आणली हो काय?
मी तिच्या पोटात जन्म घेतला मला.
हो मग
हा
आता कशाला बसालो इथं?
अगं बाय तुझं पाय.
धनी मी दमले दमले, माझे पायचे पा.
तुला चांगलं पाहिजे थांब. बस बस तिथं बसा बसा.
हा बा, बसतो रे बाबा.
धनी धनी
ए तुझा पाय चांगले चेपीन, पण पहिलं माझ्या आईचा पाय चेप.
त्यांचे त्यांना काय झालं?
हा ए चेप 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 पहिले. बाबा तुमचा पाय द्या. सावकाश सावकाश का ये सावकाश सावकाश. बाबा तुमचा पाय लांब करा. हा कोण आहे रे?
मी देव.
देव.
हो, तुमच्या सेवेसाठी आलोय.
तू कशासाठी आलास? अरे माझ्या भेटीसाठी आला असशील.
हो, भेटीसाठी आलोय.
हा मग हे बघ, मी माझ्या आई वडिलांची सेवा करतोय तोपर्यंत.
हा हा हा.